नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या यूट्यूब चॅनलवर आपण विविध स्पर्धा परीक्षेसंबंधीचे लेटेस्ट अपडेट्स घेतच असतो. त्याचबरोबर आदिवासी विकास विभाग भरती परीक्षेसंबंधीचे सुद्धा भरपूर सारे व्हिडिओज आणि त्याचे अपडेटसुद्धा आपण आपल्या चॅनलवर ऑलरेडी शेअर केलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आदिवासी विकास विभाग भरती परीक्षेसंबंधीचा महत्त्वपूर्ण अपडेट हे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, ज्यामध्ये तुम्हाला ज्या विद्यार्थी मित्रांनी आदिवासी विकास विभाग भरती परीक्षा दिलेली होती यामधील बहुतांशी जे शिक्षक पदांकरिता फॉर्म भरलेले उमेदवार आहेत, ज्यामध्ये प्रामुख्याने प्राथमिक शिक्षक म्हणून आपले काही सबस्क्रायबर होते ज्यांना हा मेसेज आलेला आहे. यावरून तुम्ही ही अंदाज लावू शकता की आदिवासी विकास विभाग भरती परीक्षेसंबंधीच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्र पडताळणीकरिता काही उमेदवारांना बोलवण्यात आलेले आहे. आता बाकीच्या पदांकरिता मग प्रयोगशाळा सहाय्यक, ग्रंथपाल वगैरे या पदांकरिताचा रिझल्ट हा लागलेला नाही आहे कदाचित, परंतु जर इतर विद्यार्थी मित्रांना ज्यांचा या पोस्टकरिता त्यांनी फॉर्म भरलेला होता आणि त्यांना हा जो मेसेज आहे तो सुद्धा मेसेज त्यांना आलेला आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा, त्यांनी कृपया या व्हिडिओच्या खाली कमेंट करावे जेणेकरून आपणास ती पण बाब लक्षात येईल. विद्यार्थी मित्रांनो, हा तुम्ही मेसेज पाहू शकता, कारण बऱ्याचशा उमेदवारांना स्क्रीनशॉट म्हणजे हे इमेज शेअर केल्याशिवाय आपली खात्री पटणार नाही, त्यामुळे पहा तुम्ही पाहू शकता आदिवासी विकास विभाग विशेष भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने कागदपत्र पडताळणीकरिता ज्या उमेदवारांना बोलवलेला आहे त्या उमेदवारांना असा मेसेज हा पाठवण्यात आलेला आहे महाट्रायबल कडून. याकरिता आपल्या नजीकच्या प्रकल्प कार्यालयात त्यांना दिनांक 9 ते 11 मार्च 2019 या कालावधीमध्ये कागदपत्र पडताळणी शिबिरामध्ये बोलवण्यात आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वपूर्ण ही अपडेट होती तुमच्या अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना ज्यांनी आदिवासी विकास विभाग भरती परीक्षा दिलेली आहे आणि ज्यांनी अजूनही आपले मेसेज किंवा ईमेल हे चेक केलेले नाही आहेत त्यांनी कृपया चेक करून घ्या. आणि ज्या विद्यार्थी मित्रांना हा मेसेज मिळालेला आहे आणि ज्यांनी प्रायमरी पदाकरिता फॉर्म हा भरलेला आहे त्यांनी खाली कमेंट करा, किंवा जे इतर पदाकरिता फॉर्म भरलेले आहेत आणि त्यांना सुद्धा हा मेसेज आला आहे त्यांनी सुद्धा खाली कमेंट करायला मात्र विसरू नका.